गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे सहकार्य आणि त्यांच्या विश्वासाच्या बळावर बँकेची तीस वर्षाची यशस्वी घौडदौड सुरू आहे. अहवाल सालात बँकेच्या एकूण ठेवी तीनशे सहा कोटी रुपये व कर्ज वाटप दोनशे तेहतीस कोटी रुपये केलं. या स्पर्धेच्या युगातही बँकेने सहाशे कोटींचा व्यवसाय केलाय. सन दोन हजार बावीसपासून आर बी आयच्या नियमानुसार ए आर सीला विक्री केलेल्या कर्जाच्या रकमेवर प्रत्येक वर्षी वीस टक्के तरतूद करावी लागत आहे. आर्थिक वर्षात ए आर सीची तरतूद केल्याने ढोबळ नफा होऊनही नफा दिसत नाही. पण कर्जदार सभासदांनी नियमित कर्जाचे हप्ते व व्याज भरून सहकार्य करावं, असं प्रतिपादन सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांनी बँकेच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केलं. बँकेची चौफेर प्रगती सुरू असताना काही मंडळींकडून समाजमाध्यमातून बँकेसंदर्भात तथ्यहीन बातम्या पसरवल्या जात असल्याचं सांगत चेअरमन पाटील यांनी याबाबतची सविस्तर माहिती रिझर्व्ह बँकेस कळवली असून विघ्न संतोषींना कुठेही थारा देऊ नका असं आवाहन केलं. बँकेचा पैसा हा ठेवीदारांचा असून तो थकीत खातेदारांकडून व्याजासह पैन पै वसूल केला जातील असा विश्वासही व्यक्त केला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागत संचालक चंद्रकांत पाटील यांनी केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांनी नोटीस व विषय पत्रिकेचं वाचन केलं. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. यावेळी प्रमुख अतिथी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी बँकेचे सर्व कर्ज खातेदार यांना घेतलेल्या कर्जाची परतफेड वेळेत करावी असं आवाहन केलं. यावेळी ऑलिम्पिक स्पर्धेत सर्व पदक विजेत्या खेळाडूंचा अभिनंदन ठराव करण्यात आला. आभार vice chairman M K Kamble यांनी मानले. याप्रसंगी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, प्रकाश सातपुते, सुधाकर मणेरे, शामराव नकाते, भूषण शहा, डॉक्टर विलास जोशी, सदा मलाबादे, गजानन होगाडे, रावसाहेब खवाटे, संजय पाटील, बसुदे सी ए आदींसह बँकेचे संचालक शीतल पाटील, पी व्ही कडोले, पुरुषोत्तम कुलकर्णी, विठ्ठल चोपडे, अण्णासो चिर मुरचिटे, प्रदीप मणेरे, डॉक्टर आप्पासाहेब होसकले, संजय चौगुले, आप्पासाहेब पाटील, महावीर येळरुटे, गिरीश देशपांडे, संदीप माळी, डॉक्टर वसुंधरा कुडचे, डॉक्टर सौ Nima Jadhav, Manish Porwal, Sanjay Kudche, assistant C E O Sameer Mendargi, board secretary Mahesh Kumbhar आदींसह सभासद उपस्थित होते.